कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए।
खासदार वसंतराव चव्हाण यांचं पार्थिव शरीर आता पाहू शकता की शरीफ मामू यांच्या कार्यालयासमोर आज थोड्या वेळ इथं त्यांच्या दर्शनासाठी येत आहेत आणि पाहू शकता की आपण अ, शरीफ मामू आपल्यासोबत. शरीफ मामू, काय सांगाल की आज वसंतराव चव्हाण आपल्याकडून निघून गेलेत?
आज आमच्या पूर्ण जिल्ह्यासाठी, आमच्यासाठी फार हे दुःखदायी बातमी मिळाली आम्हाला. आज ज्यांची आम्ही देगलूरमधून विजय रॅली काढायची जी अपेक्षा ठेवली होते, ते आज आमच्या नशिबाला हे आलेलं आहे. मी माझ्या देगलूरच्या सर्व वासियाकडून साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या सर्व परिवारांना मी शांती राहो आणि आम्ही सर्व त्यांच्या सुखादुःखामध्ये सोबत आहो. परमेश्वर त्यांना जे आहे ना हे करू दे.
म्हणून एक माणूसच होते ते, देवासारखे होते. आम्हाला तर फार सांभाळलेत, कधी दुखवले नाहीत. ते माझा मुलगा आहे, ते मला ते दुःख काय असते ते आम्हाला माहीत आहे. आणि त्याच्या घराला, परिवाराला आयुष्य वाढवते भगवान, सगळ्यावर त्याच्यावर आशीर्वाद परमेश्वराकडे मागतो. सुख शांती लागो. आता काय.
अतिशय कार्यालयात कैलास येचगे जोडले गेलेत, काय सांगाल की चांगला नेता हरपला आज?
खरं तर अ, खूप अत्यंत दुर्दैवी घटना आहे नांदेड जिल्ह्यासाठी. आज एक माणसाला माणूस पण म्हणजे जपणारा माणूस, खरं तर सर्वसामान्यांना ओळखणारा एक नेता आणि सर्वात दुःख म्हणजे सर्वसामान्य नांदेडकरांनी विश्वास ठेवून आपला खासदार निवडला होता. आज नांदेडची काँग्रेस आणि नांदेडची जनता आज खरं तर एकांगी पडलेली आहे. एक चांगला माणूस, एक चांगला नेता आज आपल्यातून निघून गेला आहे. अत्यंत दुःखद घटना आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
हा एक जो जो वसंतराव चव्हाण
अभी अभी वसंतराव साहब का इंतकाल होगा, हम सब लोग सदमे में हैं। फ़िलहाल महाविकास आघाड़ी के पूरे कारकुनों ने उन्हें बड़ी मेहनत से, ख़ासतौर पर मुसलमानों ने ख़ासतौर पर खूब मेहनत कर कर उनको चुनकर लाया था। उनसे बड़ी उम्मीदें थी। अल्लाह उनको जो है आत्मा को शांति दे। धन्यवाद।
आज दुःखाची घटना आहे माझ्यासाठी. मी आज पंचवीस तीस वर्षापासून साहेबाचा एक पाईक म्हणून होतो. आज जी मिरवणूक साहेबाची काढायची माझी इच्छा होती, आज अंतिमसाठी मला माझं भाग्य कसं खराब आहे. आज साहेबांसाठी मी माझ्यासाठी साहेब असे माझे दैवत होते आणि एक गोरगरीब सामान्य कार्य कार्यकर्ता असं होतो मी. मी मुस्लिम समाजाचा असतानाही मला एक अभिमान होतं की मी कोणत्या समाजाचा नाही, फार मोठ्या समाजाचा असं मी स्वतः नेता आहे असं मला त्यांच्याजवळ गेल्यावर वाटत होतं. त्याच्या बाहेर आल्यानंतर मला कळायचं की मी हाफिज कंपनी एवढा मोठा कसं काय झालो. वसंतराव चव्हाण साहेबांचं नावानं मला जिल्हा पुढे ओळखते. त्यासाठी ही दुःखाची घटना आहे माझ्यासाठी साहेब.
जसं की.
हे तर शंभर टक्के मान्य आहे की एक मोठा नेता हरपला. जे महाराष्ट्रामध्ये नांदेड डिस्ट्रिक्टला एवढं ताण, एवढं टेन्शन झाल्यावरती जे खासदार आम्हाला एक भेटलं होतं, जे निस्वार्थ काम करणारा होता गोरगरिबासाठी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट बी जे पी आहे माझी, मोठे मोठे लोक बी जे पीमध्ये आहे. अजून एक.
वसंतराव चव्हाण आपल्यातून निघून गेलेत आणि अतिशय दुःखाचा डोंगर आता पाहू शकता की मीरा मोदींसुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मीरा मोदींनी आणि अतिशय परिश्रम करून आज खासदार आपल्याकडून निघून गेलेत. क्या कहेंगे आप?
मैं सबसे पहले तो आज की इस दुख की घड़ी के अंदर हमारे खासदार नांदेड़ ज़िले के वसंतराव चव्हाण साहब, जिनकी हमने सोचे थे कि शोभा यात्रा निकालने के लिए, मगर आज जो है ना हमारे दुर्दैव है कि आज जो है ना उनकी अंतिम यात्रा निकल रही है उनकी, उनका देहांत होने के बाद। तो नांदेड़ ज़िला जो है ना पूरा शोक में डूबे वाला ज़िला है आज।
देगलूर शहरामध्ये पाहू शकता की वरवंडकर साहेब जोडले गेले आहेत. वरवंडकर साहेब, आज नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव चव्हाण आज नांदेड जिल्ह्यात संपूर्ण शोककळा पसरली आणि आज अनेकांचे आज अश्रू आवरणा गेले, काय सांगाल?
आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं दुर्दैवी निधन झालं झाल्याचं समजलं. त्यावरून नांदेड जिल्ह्यात देगलूर तालुक्यात अतिशय शोककळा पसरलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा एक नवनिर्वाचित खासदार अशा अपघाती निधन होणं ही अतिशय दुःखाची बाब आहे. म्हणून महाविकास आघाडीलासुद्धा याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. या दृष्टीने खासदार साहेबाचं जे दुःखद निधन झालं त्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या दुःखातून सावरण्याची त्या सर्व कुटुंबियांना ईश्वर शक्ती देवो अशी मी प्रार्थना करतो.